नमस्कार, मी साधनाकस्पटे महानूर तुम्हा सगळ्यांचं रेघोट्यामध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजचं पुस्तक आहे वाचिक अभिनय. पुस्तकाचे लेखक आहेत श्रीराम लागू, प्रकाशक आहेत राजहंस प्रकाशन. हे पुस्तक म्हणजे मराठी साहित्यातील अतिशय वेगळं, दुर्मिळ आणि अभ्यासपूर्ण असं पुस्तक आहे. प्रत्येक व्यक्तीचा आवाज वेगवेगळा असतो. कोणाचा आवाज मधाळ असतो तर कोणाचा आवाज चिरका असतो. काही जणांचा आवाज बसका असतो तर काही जणांचा घोगरा. पण आवाजात हे वेगळेपण का असतं? आवाज निर्माण कसा होतो? त्याचे गुणधर्म काय असतात? जिथे आवाज निर्माण होतो त्या स्वरयंत्राची रचना कशी असते? ज्या श्वासांपासून आवाज निर्माण होतो त्या श्वासांचा व्यवहार करणाऱ्या श्वसन संस्थेची रचना कशी असते? तिचे कार्य कसे चालते? आवाज सुधारायचा म्हणजे नेमकं काय करायचं? आपले उच्चार स्पष्ट आणि शुद्ध करायचे म्हणजे नेमकं काय करायचं? ते कसे करायचे? आवाज कसा बदलायचा? त्यासाठी नेमके कुठले व्यायाम करायचे? या सर्व गोष्टींचा उलगडा या पुस्तकातून केलेला आहे. ज्या ज्या व्यक्तींना आपला आवाज व्यवसायासाठी वापरावा लागतो म्हणजे गायक, ऍक्टर्स, शिक्षक, कथाकार, प्रवचनकार, कीर्तनकार, व्याख्याते, धर्मोपदेशक, मार्केटिंगमधील लोक असतील, विक्रेते असतील, राजकीय नेते असतील, INFLUENCERS, YOUTUBERS किंवा VOICE OVER ARTISTS अशा सर्वांसाठी हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. पण त्याचबरोबर प्रत्येक ती व्यक्ती ज्याला वाटतं की आपला आवाज चांगला असावा, आपले उच्चार, आपली भाषा, आपली वाणी सुस्पष्ट असावी, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी हे पुस्तक उत्तम मार्गदर्शक आहे. पुस्तकाचे लेखक श्रीराम लागू हे स्वतः प्रसिद्ध अभिनेते तर होतेच, पण त्याचबरोबर कान, नाक, घसा याचे तज्ज्ञही होते. त्यामुळे पुस्तकात जी काही माहिती दिलेली आहे ती अतिशय अभ्यासपूर्ण अशीच आहे. त्याचबरोबर पुस्तकाची भाषा ही अत्यंत साधी आणि सरळ ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे वाचकाला प्रत्येक गोष्ट समजायला खूप मदत होते. त्याच सोबतीला त्यांनी अतिशय सुंदर अशा डायग्राम्स दिलेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक मुद्दा पटकन क्लिअर होतो. पुस्तकाची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आवाज या विषयाशी निगडीत सगळे प्रश्न तर यात त्यांनी हाताळलेच आहेत, पण त्यावर उपाय म्हणून प्रॅक्टिकली करता येणारे आणि सहज सोपे शक्य असणारे व्यायाम त्यांनी यात दिलेले आहेत. जसे की एका श्वासात आपण किती शब्द बोलू शकतो ते पहा आणि शब्दसंख्या वाढवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आवाज आणि त्या संदर्भातील सर्व प्रश्न आणि शंका यांचं निरसन यात केलेलं आहे. उदाहरणार्थ, आवाज फुटतो म्हणजे नेमकं काय होतं?
आपण अचानक घाबरल्यानंतर आपला आवाज का उमगत नाही? क क क किरण असा उच्चार का होतो? तोतरेपणा म्हणजे काय? वृद्ध व्यक्तीच्या आवाजाला कंप का सुटतो? अशा सर्व गोष्टींची उत्तरं या पुस्तकात दिलेली आहेत. त्यापुढील प्रकरणामध्ये अक्षर आणि शब्द याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे आणि ते प्रकरण खूपच जास्त इंटरेस्टिंग आहे. अवघ्या पंच्याण्णव पानांचं हे पुस्तक आहे, पण पुस्तक वाचताना कुठेही बोर होत नाही ही या पुस्तकाची विशेषता आहे. असं म्हणतात, भारतात प्रत्येक बारा कोसावर भाषा बदलते आणि मराठी बाबतीत हे अत्यंत बरोबर आहे, कारण मराठवाड्यातील मराठी, विदर्भातील मराठी आणि कोकणी मराठी यात खूप अंतर आहे. आपली बोलीभाषा आणि पुस्तकी आणि लिखाणातील भाषा यात थोडासा फरक आहे. आपली जी बोलीभाषा आहे त्याला एक वेगळा लहेजा असतो, पण जी आपली लिखाणातील आणि पुस्तकी भाषा आहे ती शुद्ध स्पष्ट अशी असते. पण एक मराठी माणूस म्हणून आपल्या बोलीभाषेसोबतच आपली स्वच्छ, सुंदर आणि शुद्ध अशी मराठी भाषा आपण आत्मसात करायलाच हवी. आपल्या मराठी भाषेचा वारसा पुढे घेऊन जायचा असेल तर आपल्याला शुद्ध मराठी भाषा येणं गरजेचं आहे. आपला आवाज, आपली वाणी, आपली भाषा आणि उच्चार सुधारण्यासाठी हे पुस्तक नक्की वाचा. या विषयाला परदेशात इतकं महत्त्व प्राप्त झालं आहे की तिकडे लोक स्वर साधना या विषयात विशेष प्रावीण्य मिळवत आहेत. यासाठी विशेष उपचार केंद्रे चालवली जात आहेत आणि तिकडे लोकांच्या रांगा लागलेल्या आहेत. अशा वेळी या विषयावर इतकं अभ्यासपूर्ण पुस्तक, तेही आपल्या मायबोली भाषेत उपलब्ध असणं ही खूप मोलाची गोष्ट आहे. म्हणूनच आपण हे पुस्तक आवर्जून वाचायला हवं. खास वाचकांसाठी पुस्तकाच्या शेवटी काही नामांकित लेखकांनी लिहिलेले उतारे वाचनासाठी दिलेले आहेत. ते वाचताना आपले उच्चार बऱ्यापैकी बदलतात, याचा अनुभव मी घेतलेला आहे. तुम्ही हे पुस्तक वाचा, वाचल्यानंतर तुम्हालाही नक्कीच फरक जाणवेल. आजचा रिव्ह्यू, आजचं हे पुस्तक कसं वाटलं, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.